पणजी वेधशाळेचा अंदाज तिसऱ्यांदा खोटा ठरवत अतिमुसळधार पावसानं गोव्याच्या बहुतांश भागाला आज दिवसभर अक्षरशः झोडपून काढलं. यामुळं अनेक भागातील रस्ते पाण्याखाली गेले. काही भागातील घरांमध्ये पाणी शिरलं. नद्यांना पूर आल्यानं आजूबाजूच्या शेती बागायतीही पाण्याखाली गेल्या. परिस्थितीचं गांभीर्य पाहून शिक्षण खात्यानं शाळांना सुटी दिली. नोकरदारांनाही सकाळी वाहतुकीची सोय नसल्यानं घरातून बाहेर पडता आलं नाही. इतका प्रकार घडल्यानंतर सरड्यासारखे अलर्टचे रंग बदलणाऱ्या हवामान विभागानं सकाळी साडे अकरा वाजता जनतेला रेड अलर्ट जारी केला. पण त्यानंतर पाऊस कमी झाला, त्यामुळे दुपारी चार वाजता ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. या प्रकारामुळे हवामान खात्याची विश्वासार्हता मात्र धुळीस मिळाली आहे. खात्यानं एक ऑगस्टसाठी चार दिवसांपासून आधीच येलो अलर्ट जारी केला होता. अर्थात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला होता. पण एक ऑगस्ट उजाडायच्या आधी मध्यरात्रीपासूनच गोव्याच्या बहुतांश भागात अतिमुसळधार पाऊस सुरू झाला. परिणामी सकाळपर्यंत अनेक भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. गावागावांमधील रस्ते पाण्याखाली गेले. वादळ, पाऊस आणि उष्णतेची लाट यांची जनतेला पूर्वसूचना देण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून हवामान खात्याचा कारभार चालवला जातो. या खात्यात तज्ज्ञ मंडळींना चांगला पगार आणि कोट्यवधी रुपयांची अत्याधुनिक यंत्रणाही दिली जाते. इतकं असूनही गोव्याच्या हवामान खात्याचा गोवेकरांना कोणताच विशेष लाभ होताना दिसत नाहीये. गेल्या वर्षी खात्यानं पावसाळ्यात वर्तवलेले सगळे अंदाज तंतोतंत खरे ठरले होते. त्यामुळं खात्यावर गोवेकरांचा विश्वास दृढ झाला होता. मात्र हा विश्वास यंदा खात्यानं अक्षरशः धुळीला मिळवलाय. पूर्वसूचना देण्याऐवजी पाऊस पडून दोन तास उलटल्यानंतर त्यांची सूचना देण्याची पद्धत सुरू झाली आहे. रंग बदलणाऱ्या सरड्याप्रमाणे खात्याकडून दिवसभरात अलर्टचे रंगही बदलले जात आहेत. त्यामुळं गोवेकरांनाही नेमकं काय करावं ते कळेनासं झालंय. यापूर्वी वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अजिबात पाऊस पडणार नाही असा अंदाज खात्यानं आदल्या दिवशी वर्तवला होता. पण त्या दिवशी सकाळपासूनच पावसानं अक्षरशः धुवून काढलं होतं. पाऊस पडून तीन तास उलटल्यानंतर खात्यानं येलो अलर्ट जारी केला होता. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी तर दिवसभरात दोन वेळा खात्यानं अलर्टचा रंग बदलला होता. आदल्या दिवशी येलो अलर्ट जारी करण्यात आला होता, पण त्या दिवशी पहाटेपासून गोव्याच्या बहुतांश भागात अतिमुसळधार पाऊस पडायला लागला. त्यानंतर खात्यानं सव्वा अकरा वाजता ऑरेंज अलर्ट जारी केला. पण दुपारी पावसाचा जोर आणखीन वाढला. ते बघून पुन्हा खात्यानं तीन वाजता रेड अलर्ट जारी केला. सुदैवानं सुट्टीचा दिवस होता म्हणून गोवेकरांना मोठा दिलासा मिळाला. त्यानंतर आठ रोजी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. पण आठ जुलै रोजी पावसानं पुन्हा झोडपून काढलं, त्यामुळे दुपारी रेड अलर्ट पुन्हा जारी करण्यात आला. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.